नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नोंदणी आणि मुद्रांक विभागाची एक्झाम डेट आलेली आहे, नोटिफिकेशनसुद्धा आलेली आहे, ऑफिशियल वेळापत्रकसुद्धा म्हणू शकता. तुमची जी परीक्षा आहे ती जुलै महिन्यामध्ये फर्स्ट वीकमध्ये पार पडत आहे, त्यामुळे खूप कमी वेळ आहे आणि त्याला अनुसरून जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न आहेत ते आपण सिरीज चालू केलेली आहे. जवळपास आत्तापर्यंत दहा भाग अपलोड झालेत. आजचा हा जवळपास कितवा भाग, हा अकराव्या क्रमांकाचा आहे. सगळे भाग व्यवस्थित पाहून घ्या आणि सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. आणि अजून एक विशेष बातमी अशी आहे की माझ्याकडे काय नऊ सराव प्रश्नपत्रिका आहेत, जे की स्पेशली तुम्हाला दहावीच्या लेवलवर ते प्रश्न बनवलेले आहेत. त्यासोबत जी केचा खूप मोठा भाग असल्यामुळे जी केचा एक ठोकळा आम्ही बनवला, ज्याच्यामध्ये प्रत्येक सरळ सेवेमधले जे काही गट क आणि ड साठी रिपीट रिपीट होतात प्रश्न, असे जी केचा ठोकळा आहे. अशा पद्धतीचं परफेक्ट असं स्टडी मटेरियल आहे. हे फक्त सोडून पहा, जेवढं होईल तेवढं याच्यातून तयारी जवळपास एक साठ ते सत्तर टक्के तयारी होऊन जाईल. तर या नंबरवरती संपर्क करून हे स्टडी मटेरियल मिळवून घ्या. तर पाहूयात पहिला प्रश्न की प्रश्नचिन्हाच्या जागी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. तर सिंपल काय करा, कधीही अशा पद्धतीचा प्रश्न वगैरे आला तर काय करायचं, आता हे चौकोटी टाईप किंवा चौरस आहे, आता याच्यामध्ये चार भाग पडतात हे अशा पद्धतीनं. हा हे अशा पद्धतीनं सहसंबंध जोडायला शिका तिथल्या तिथं. बाकी हे सगळं जर पूर्ण एकाच सोबत एक अटॅच वगैरे नसतं, हे अशा पद्धतीने दिलं आहे ना, कुठं कुठं या दोघांचा तिघांचा सहसंबंध असतो, तर तो तुम्हाला शोधायचा आहे. सर्वात अगोदर काय करूयात आपण, हे सर्वात मोठा अंक आहे याची कल घेऊयात किंवा याचं जे काही आहे ते विश्लेषण पाहूयात. आता पाहायला गेलं तर डीचा डीचा कितवा स्थान आहे, तुम्ही तोंडपाठ करा बरं अक्षरमालिकेतील, आणि एसचा कितवा स्थान आहे, जवळपास एकोणीसावा आहे ना. तर एकोणीस आणि चार आणि हे किती पंधरा, तर याच्यामध्ये जर फरक पाहायला गेलं तर एकोणीसमधून चार जर वजा केले तर किती उरतात, पंधरा उरतात. आलं लक्षात? हां, त्याच पद्धतीने आता इथं सहसंबंध येतो का बघा. डब्ल्यू आणि टी, डब्ल्यूचा स्थान कितवा आहे, डब्ल्यूचा स्थान आहे तेविसावा आणि टीचा स्थान कितवा आहे, तो आहे विसावा. हे ए बी सी डी अक्षर मालिकेतील स्थान सांगतो बरं पुढून. तर तेवीसमधून वीस गेले तर उरतात तीन, तर तीन आला आहे ना. सो आता याच पद्धतीने या ठिकाणी आहे असं आपल्याला कन्फर्म झालेलं आहे. ओके, तर बघा जीचा जो काही स्थान आहे तो कितवा क्रमांकाचा आहे, जवळपास सातव्या क्रमांकाला आहे. परत पीच्या संदर्भात जर पाहायला गेलं तर कितवा आहे, सोळाव्या क्रमांकाचं हे स्थान आहे. आता सोळामधून सात गेले तर किती उरतात हो, हे जवळपास नऊ उरतात ना. सो आपलं उत्तर काय आलं तर या ठिकाणी जे आहे ते आपलं उत्तर हे नऊ योग्य असेल. आलं लक्षात? अशा पद्धतीनं सोडवा, काही जास्त डिफिकल्ट लेवल नाही आहे, फक्त प्रॅक्टिस महत्त्वाची आहे. आणि गणित आणि बुद्धिमत्तेचा तुम्हाला जेवढा जास्त सराव, म्हणजे पंचवीस प्रश्न आहेत, विचार करा, आणि पन्नास गुण, हाच तुमचा टर्निंग पॉईंट ठरू शकतो. कारण का बाकीची तयारी करूनही तुम्ही कॉन्फिडंटली उत्तर सांगू शकत नाही. कुठे ना कुठे तुमच्या वाचण्यात गोंधळ होऊ शकतो, कुठे ना कुठे त्या ठिकाणी एक आलटून पालटून विचारणारा प्रश्न असू शकतो. बाकीचं सांगतोय जी के, मराठी, इंग्रजी वगैरे, तर त्याच्यामध्ये गल्लत होते. बट इथं जेवढी प्रॅक्टिस करसाल ना तेवढं तुमची या ठिकाणी प्रॅक्टिस होईल. आता हे सराव प्रश्नपत्रिका तुम्हाला जे सांगितलेत हे सर्व सराव प्रश्नपत्रिका शंभर शंभर प्रश्नाची प्रत्येकी एक प्रश्नपत्रिका आहे. जो पेपर पॅटर्न आहे त्याच पद्धतीनं पंचवीस पंचवीसचे चार विषय. तर एक वेळा अवश्य व्हिजिट करा, पी डी एफ घ्या आणि त्या सोडून बघा. आता बघा इथं काय दिलं की दोन अंकाच्या विरुद्ध बाजूला बाजूला कोणता अंक असेल असं त्यांनी म्हटलंय. आता काही काहींना वाटतं हे सगळं एका साईजचे, एका साईजचे नाही आहेत ते. ओके, तर आता बघा, आता सिंपल काय करायचं, कधीही याच्यामधला कॉमन कॉमन अंक कोणता कोणता आहे तो आपल्याला शोधायचा आहे. तर बघितलं हा सुद्धा कॉमन आहे, हा सुद्धा कॉमन आहे, त्यासोबत हा सुद्धा कॉमन आहे, हा सुद्धा कॉमन आहे. परत पाहायला गेलं तर हा सुद्धा कॉमन आहे आणि हा सुद्धा कॉमन आहे. परत हे दोन विसरलं ना, ओके. तर आता काय करा, हे दोन आणि तीन, दोन आणि तीन कुठं आहेत, इथे आहेत, म्हणजे दोनच्या उजव्या बाजूला अशा पद्धतीनं. परत हे पाच, हे पाच, हे अटॅच झाले ना. परत पाचच्या या बाजूला, या बाजूला चौथा क्रमांक असेल ना, हे असं पाचच्या मागे या बाजूला कितवा, तिसरा क्रमांक असेल, या बाजूला झाला हा वाला चौथा, म्हणजे हे हा हा तिसरा इथे असेल ना, ओके. परत बघा या ठिकाणी हे जे आलटून पालटून दिलंय ना ते आपल्याला काढायचं नेमकं. आता बघा हा एक इथं आहे आणि इथं आहे, म्हणजे एकच्या वरल्या बाजूस इथं काय सहावा असेल ना, सहा. ओके, तर आपल्याला काय विचारलं की खालच्या बाजूला कोणता अंक असेल, तर या ठिकाणी बघा या अपोजिट साईडला याच्या जर बघायला गेलं, आता हे सगळी साईज एकच आहे बरं, तर असं नका कन्फ्यूज, याच्यावर एक आहे तर मग हे खाली कसं येईल म्हणून. तर या ठिकाणी जो मिसिंग अंक आहे तो सहावा आहे ना. आता बघा याचा ताळमेळ लावा, बघा अजून एकदा बघा, हे पाच हे पाच कॉमन काढून घ्या, या पाचच्या या साईडला बघ, म्हणजे हे या साईडला तिसरा क्रमांक असेल. परत हा तर दोन वर आहेच हो. आता बघा हा दोन वरच्या साईडला आहे, त्याच्याच या बाजूला एक क्रमांक आहे. आलं लक्षात? आता बघा सगळ्याचा ताळमेळ लागला ना, तर आपल्याला फक्त लावायचा होता सहावा, कारण का इथं एकूण किती सहाच अंक मावतील ना, हा एक, हा एक, हा हा आणि हे वर एक खाली एक, म्हणजे ओव्हरऑल सहा वेगवेगळे अंक त्या ठिकाणी आहेत. आता आपण कॉमन कॉमन जे आहेत पाच, पाचच्या या बाजूला तीन आहे, म्हणजेच या बाजूला तीन आहे, या बाजूला चार आहे, परत या बाजूला एक आहे, परत याच्या वर दुसऱ्या क्रमांकाचा, परत याच्या अपोजिटला सहाव्या क्रमांकाचा. अशा पद्धतीनं तुम्हाला उत्तर मिळून जाईल. ओके, आलं लक्षात? हां, परत येत नसेल तरी टेन्शन घेऊ नका, परत कमेंट करून द्या, मी तुम्हाला परत अशाच टाईपचा प्रश्न परत समजून सांगेन. बघा इथं काय दिलं की एका सांकेतिक भाषेमध्ये पेपरचा संकेत O Z O D Q असेल तर पेन्सिलसाठी संकेत काय, किंवा सांकेतिक भाषेमध्ये हा प्रश्न आहे. आता काय करा, याचा याच्याशी संबंध लावा, याचा याच्याशी लावा, परत याचा याच्याशी लावा. आता याच्यामध्ये नेमकं काय कॉमन आहे तर बघितलं तर बघा ओ अगोदर येतो, मायनस जर एक केला तर पी, ओ नंतर येतो ना, हां म्हणजे काय, हा नंतर येतो ओच्या, म्हणजे पी हा याच्या मागं पहिल्या क्रमांकावर आहे, ओच्या सॉरी पीच्या अगोदर ओ आहे. त्याच पद्धतीनं ए जर पाहिलं, एच्या मागं उलटं बघितलं तर झेड येतं, किंवा झेडच्या विरुद्धार्थी वगैरे जर बघितलं म्हणजे त्यांनी काय केलं, एक एक अंक एक एक अंक मागं घेतलाय त्यांनी. म्हणजे इथं बघायला गेलं तर या ठिकाणी बघा, आता बघा पी आहे ना, पीमधून जर तुम्ही मायनस एक म्हणजे मागं गेलात तर इथं काय येतं, ओ येतं ना. त्याच पद्धतीनं हे झेड, झेडमधून मायनस एक केलात तर ए येतं, झेडच्या मागं म्हणजे उलट. ओके, परत पुढं बघायला गेलं तर ओ, परत इथं ओ आहे, परत इथं पी, पीमधून मागचं एक अंक घेतलात परत ओ येईल. त्याच पद्धतीनं आहे. आता इथं बघा हे डी आहे ना, डी हा कितव्या क्रमांकावर, चौथ्या आहे, याच्यामधून मायनस एक केला तर हे काय, हे भेटेल ना, ई भेटेल ना. म्हणजे त्यांनी काय केलं, एक मागं एक पुढं एक मागं पुढं अशा पद्धतीनं केलेलं आहे. आता बघा त्याच पद्धतीनं आपण हे लावूयात. बघा पीमधून मायनस एक केला तर काय येतं, पीच्या मागं ओ येईल ना, ओ तर इथेही आहे, इथेही आहे, इथेही आहे, त्यामुळे हा ऑप्शन कटला. तीन ऑप्शनचा आपल्याला विचार करायचं. ई, ईच्या मागं मायनस एक करा, काय येईल, डी येईल. डी इथं आहे, इथं आहे. ओके, यम सुद्धा इथं आहे, यम सुद्धा इथं आहे, म्हणून हे थर्ड नंबरचं सोडून द्या, अथवा हे सुद्धा कळू शकता. एन म मागे एक क्रमांकावर काय असेल, यम आहे ना. हा, परत आता इथं काय दिलं, सी आहे, सी पासून मागं पहिल्या क्रमांकावर काय येईल, डी येईल, त्यामुळे नाही डी नाही येणार, बी येईल, सॉरी. हां, तर सी पासून मागं पहिल्या क्रमांकावर काय असेल, बी असेल, तर बी कुठं आहे, इथं आहे, त्यामुळे हे आपलं उत्तर काय असेल, योग्य असेल. म्हणजे त्यांनी काय केलं, सिम्पली एक एक अंक मागं घेतलाय. हे वाले जे आहेत ते यांच्या मागचे अक्षरं आहेत, हे इथं सिम्पल लॉजिक आहे.
परत आता बघा, असे प्रश्न तुम्हाला खूप घुमवतात. तर याच्यामध्ये सिंपल काय करायचं, कॉमन कॉमन काढून घ्यायचं. इथं एफ ओ आहे, इथं एफ ओ आहे, परत इथं बघा ई एस टी आहे, परत इथं एस टी ई आहे, म्हणजे मागे पुढं केलं आहे. परत इथं आर उरला, हा सुद्धा आर उरला. तर काय करायचं, हे एफ ओसाठी काय करा, एफ ओसाठी तीन घ्या, कारण का इथं सुद्धा तीनच दिले ना, हे एफ ओ एफ हा एक गट झाला. ओके, परत आता बघा हा आर, आरसाठी त्यांनी काय वापरलं, चार. परत इथं शेवटी आर आहे, परत या सांकेतिक भाषेमध्ये शेवटी आर आहे, हा सुद्धा सहसंबंध मिळाला आर बरोबर चार म्हणून. परत आता बघा ई एस टीला काय घेतलं त्यांनी, ई एस टीला किती घेतलं, अठ्ठावीस घेतलं ना. ओके, ई एस टीला काय घेतलं त्यांनी, अठ्ठावीस घेतलं. आलं लक्षात? आता बघा इथं काय केलं, S T E S T E हे जे आहे ते थोडं अदलाबदल केली अंकाची त्यांनी. म्हणजे काय केलं, हा जो ई आहे तो शेवटी गेला, म्हणजे त्यांनी हे फर्स्टचं शेवटी टाकलं, आतमधलं हे फर्स्टला टाकलं, म्हणजे हे जे टी होतं ना ते त्यांनी हे इथलं टी आतमध्ये गेलं या तिघांमधलं. त्यामुळे हे काय इथं अठ्ठावीस घेतले, ते अदलाबदल केल्यामुळे काय घेतलं त्यांनी, ब्याऐंशी घेतले. म्हणजे हे दोन अंक आलटून पालटून दिलेत त्यांनी. म्हणजे एस टी ईसाठी काय घेतलं त्यांनी, हे ब्याऐंशी घेतले, म्हणजे यांचीसुद्धा अदलाबदल झाली, याचीसुद्धा अदा अदलाबदल केली त्यांनी. सो आता बघा इथं काय करा, आपल्याला काय विचारलं तर इस्टरसाठी, तर ई एस टी कुठं आहे, ई एस टी इथं आहे, त्यामुळे अठ्ठावीस आपलं उत्तर म्हणजे पहिला अंक मिळाला आपल्याला. आता अठ्ठावीस या ठिकाणी सुद्धा आहे, या ठिकाणी सुद्धा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरे जे उरलेत ई आणि आर. आता बघा आरसाठी आपण काय घेतो, चार घेतो, शेवटी चार. आता शेवटी चार कशामध्ये आहे, याच्यामध्ये आहे का, नाही आहे, इथं आहे. ओके, हे आपलं उत्तर झालं. आता बघा हे दोन तुम्ही शोधत बसून कन्फ्यूजमध्ये जाता, वेळ तुमचा वाया जातो. त्यामुळे तुम्हाला सांगतोय हे जे प्रश्न अशा पद्धतीने जर उत्तर मिळालं म्हणजे हा एक प्रकारचा किती आपलं पंच्याहत्तर टक्के आन्सरचा भाग आहे ना, त्यामुळे हे जर उत्तरात असेल ना सरळ टिकमार्क करा आणि पुढे निघून जा. ओके, हे तुम्हाला एक सांगतोय. परत इथं काय दिलं, एक्स चार आर तीन आणि एफ प्लस सहा बरोबर किती असं दिलंय. तर बघा आता बघायला गेलं तर एक्सचा पुढून कितव्या क्रमांकावर येतो, तर हा आहे कितव्या, चोवीसाव्या क्रमांकावर आहे ना. तर याला जर भागिले सहा केला तर हा अंक आपल्याला मिळतो चार. ओके, आर हा कितव्या क्रमांकावर आहे हो, हा आहे अठराव्या क्रमांकावर. याला जर भागिले सहा केलात तर तीन येतं, हा आपला अंक इथे मिळतो. त्याच पद्धतीनं एफ हा कितव्या क्रमांकाचा आहे हो, हा आहे सहाव्या क्रमांकाचा. तर याला सहानं भागाकार करा तर एक येतं. परत याच्यामध्ये प्लस सहा केलंय त्यांनी, प्लस सहा म्हणजे काय, एक प्लस सहा बरोबर किती आले, सात या ठिकाणी आले. आलं लक्षात? हां, सिंपल आहेत, काहीच अवघड नाहीये. थोडं माइंड लावा. आणि खूप जणांना असं वाटतं की खूप सोपे प्रश्न असतात, सोपे नाही आहेत, फक्त प्रॅक्टिस केल जे करतात त्यांनाच सोपे वाटतात. ओके, आता बघा इथं काय दिलंय की याच्यामध्ये जर डॅश म्हणजे बेरीज, ओके, तर याच्यामध्ये जर बघायला गेलं आणि गुणाकार म्हणजे वजाबाकी. आता हे चार आणि सहा यांच्यामध्ये गुणाकार आहे, हा चार आणि सहामध्ये गुणाकार. एक मिनटं, एकदा इक्वेशन मांडून घेऊ द्या. असू द्या, हे बाय प्रिंटिंग मिस्टेक हे प्रश्न नाही व्यवस्थित नाही आहेत. हा सुद्धा आणि हा सुद्धा स्किप करा. बाकी हा वाला आहे, कमेंट करून द्या. आणि व्हिडिओ फार लांब झाला, माझ्या मते लाईव्ह सेशन घेऊयात आपण गणित आणि बुद्धिमत्तेचे, तेच आपल्याला बेटर जातील. बाकी हे थोडंफार प्रिंटिंग मिस्टेक झाली, माफी असू द्या. बाकी यातले जे काही प्रश्न काही डाऊट असतील एकदा हळूवार रिमाइंड करून बघा, नो प्रॉब्लेम. जी काही स्पीड आहे ती व्हिडिओची कमी करून बघा, तुम्हाला समजून जातील. काय हार्ड लेवलचे प्रश्न नाही आहेत. ओके, बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. व्हिडिओ आवडला असेल नक्की सबस्क्राईब वगैरे करून ठेवा आणि काही डाऊट असतील तर कळून द्या. धन्यवाद.